चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचा एक मोठा नेता महायुतीच्या वाटेवर असल्याची सूत्रांची माहिती आहे. काँग्रेसचे माजी चंद्रपूर जिल्हाध्यक्ष आणि तेली समाजाचे नेते प्रकाश देवतळे महायुतीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. काँग्रेसनं महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीमध्ये तेली समाजाला उमेदवारी न दिल्यानं ते नाराज असल्याची चर्चा आहे. मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या 7 तलावातील पाणीसाठा गेल्या 3 वर्षातील निच्चांकी असतानाही पाणी कपातीची गरज नसल्याची भूमिका महापालिका प्रशासनानं घेतलेली आहे. या बैठकीनंतर पाणी कपात न करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ईडी आणि राष्ट्रीय तपास यंत्रणेचं लवकरच बीकेसीमध्ये भव्य आणि स्वतंत्र कार्यालय उभारलं जाणार आहे. बीकेसीतील 2000 चौरस मीटरचा भूखंड ईडीला तर 1500चा चौरस मीटरचा भूखंड 80 वर्षाच्या भाडे तत्वावर राष्ट्रीय तपास यंत्रणेला देण्यात येणार आहे. राज्यातील 17,300 पदांसाठी होणाऱ्या पोलीस भरतीतील पोलीस शिपाई संवर्गातील अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख वाढवण्यात आली असून आता सर्व उमेदवार 15 एप्रिलपर्यंत अर्ज करू शकणार आहेत. अनेक तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे मुदत वाढवण्याबाबत विद्यार्थ्यांकडून विनंती करण्यात आली होती. राज्यातील विदर्भ आणि कोकण या दोन विभागांना जोडणारी नागपूर मडगाव विशेष रेल्वेगाडी 30 मार्च ऐवजी 30 जूनपर्यंत धावणार आहे. दरम्यान 8 जूनपर्यंत कोकण रेल्वेचं पावसाळ्यातील वेळापत्रक सुरू होईपर्यंत या रेल्वेगाडीची सेवा कायम राहील. आर्थिक वर्ष संपण्यास अवघे 4 दिवस शिल्लक असतानाही पिंपरी चिंचवड शहरातील 1,48,203 निवासी मालमत्ताधारकांकडे 354 कोटी रुपयांची थकबाकी असल्याचं समोर आलंय. थकबाकीदारांनी कर भरण्याचं आवाहन महापालिकेनं केलंय. ठाण्यातील मेट्रो कामांमुळे घोडबंदर मार्गावर 31 मार्च ते 1 एप्रिल या कालावधीमध्ये वाहतुकीत बदल करण्यात आलेले आहेत. मेट्रोच्या खांबावर गर्डर उभारण्याच्या कामासाठी रात्री 11:55 वाजून खरं तर पहाटे 4 पर्यंत या वेळेमध्ये वाहतूक बदल लागू असतील. नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या मोरबे धरणात मात्र 49% अधिक जलसाठा आहे. नवी मुंबईकरांना 10 ऑगस्टपर्यंत सुरळीत पाणीपुरवठा करता येईल एवढा पाणीसाठा मोरबे धरणात शिल्लक आहे. तरी देखील नवी मुंबईकरांनी पाण्याचा वापर जपून करावा असं आवाहन करण्यात आलंय. दंड आकारून बांधकामं नियमित करणं हायकोर्टानं अमान्य केलेलं आहे. सिडकोच्या जमिनीवरील बेकायदा निवासी इमारत पाडण्याचे आदेश हायकोर्टानं दिले. 12वीची आजची सायकोलॉजीची परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. परीक्षा केंद्रातील प्रश्नपत्रिकेचा एक गठ्ठा गायब झाल्यानं परीक्षा आज ऐवजी 4 एप्रिलला दुपारी 2 वाजता होणार आहे. ठाणे शहरातील हवेच्या दर्जात सुधारणा झाली आहे. हवेचा गुणवत्ता निर्देशांक सरासरी 127 वर पोहोचलेला आहे. बोदवडमध्ये उपसा सिंचन योजनेच्या कामादरम्यान स्लॅब कोसळल्याची घटना घडली. या प्रकरणी बहुजन मुक्ती पार्टीनं तापी पाटबंधारे विभागाकडे ठेकेदारावर कारवाईची मागणी केली आहे. धैर्यशील मोहिते पाटील माढ्यामध्ये भाजप विरोधात बंडाचं निशाण फडकवणार असल्याची चर्चा आहे. मोहिते पाटलांचा कट्टर कार्यकर्ता राजू सुपाते यानं तुतारीचं स्टेटस ठेवल्यानं चर्चांना उधाण आलंय.
चोपडा बाजार समितीतील सलग 3 दिवस सुट्टीनंतर हरभऱ्याची आवक वाढलेली आहे. मात्र आवक वाढल्यानं दरात घसरण झाली असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले. अमरावती लोकसभेच्या जागेवरून मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी खलबतं सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक सुरू असून या बैठकीला आमदार bachchu kadu, आनंद अडसूळ आणि अभिजित अडसूळ यांनी उपस्थिती लावली. शिरूरमधून आढळराव पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा करताना अजित पवारांनी विरोधकांना थेट दम दिला. ही निवडणूक गावकीची आणि भावकीची नाही, माझ्या बाबतीत काहींनी भावकीची निवडणूक केलेली आहे, मी त्यांना बघूनच घेतो असा थेट इशारा त्यांनी दिला. अनेक जण म्हणतात मी बेडूक उडी मारली, मी त्यांना सांगू इच्छितो की ही बेडूक उडी नाही, तिन्ही पक्षांनी मिळून घेतलेला निर्णय आहे असं शिवाजी आढळराव पाटील म्हटलेत. तर मला फेकाफेकी करता येत नाही असं देखील ते म्हणत त्यांनी अमोल कोल्हेंवर निशाणा साधलाय. शिवाजी आढळराव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा मान सन्मान ठेवला जाईल, जुना नवा असा कोणताही वाद ठेवला जाणार नसल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. आजची ही सभा अमोल नाही तर अनमोल आहे असं म्हणत अमोल कोल्हेंना टोला लगावला. महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी आमदार namdev usende यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. महाविकास आघाडीमध्ये न्याय मिळत नसल्यानं भाजपमध्ये प्रवेश केल्याचं उसेंडी यांनी स्पष्ट केलं. जो पक्ष संधी देईल त्याच्या सोबत काम करू असंही यावेळी namdev usende म्हटले. आणि आता एक मोठी बातमी समोर येते. मेफेड्रोन ड्रग तस्करीचं आंतरराष्ट्रीय रॅकेट उद्ध्वस्त केल्यानंतर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं आणखी एक मोठी कारवाई केली आहे. पुणे शहरात केमिकल ताडी तयार करण्यासाठी लागणारं केमिकल पुरवठा करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करत अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील एक कारखाना उद्ध्वस्त करण्यात आलाय. तिथून तब्बल 2300 किलो क्लोरल हायड्रेट पावडर जप्त करण्यात आलेली आहे. त्याची किंमत 60 लाख रुपयांच्या घरात आहे. तसंच तिथून केमिकल तयार करण्यासाठी वापरण्यात येणारी उपकरणं जप्त करण्यात आलेली आहेत. सर्वात गंभीर म्हणजे 7वी पास व्यक्ती हा कारखाना चालवत होता. तर नगरच्या संगमनेरमध्ये हा सगळा प्रकार सुरू होता. 60 लाख रुपयांचं केमिकल जप्त करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभव, बहुधा काही तांत्रिक कारणांमुळे आपला आवाज आमच्या प्रतिनिधींपर्यंत जात नाहीये, मात्र ही मोठी बातमी आपण पाहतोय. नगरच्या संगमनेरमध्ये हा कारखाना सुरू होता. 60 लाख रुपयांचं 2300 किलो केमिकल आता पोलिसांनी जप्त केलेलं आहे आणि क्लोरल हायड्रेटचा हा कारखाना उद्ध्वस्त करण्यात पोलिसांना यश आलंय. ताडी तयार करण्यासाठी हे केमिकल वापरलं जातं आणि त्याचा कारखाना आता उद्ध्वस्त करण्यात पोलिसांना यश आलंय. केमिकल पुरवठा करणाऱ्या या रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय.
तर ताडी तयार करण्यासाठी हे केमिकलचा वापर केला जातो आणि या केमिकल पुरवठा करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. नगरच्या संगमनेरमध्ये हा कारखाना सुरू होता. आणि आता पुन्हा एकदा बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. काँग्रेसमध्ये उमेदवारी विकली जात असल्याचा आरोप devendra fadnavis यांनी केला आहे. namdev usende यांनी जे म्हटलं ते खरं असल्याचं ते म्हटलेत. काँग्रेसचे अनेक नेते खासगीमध्ये हे कबूल करत असल्याचंही वक्तव्य त्यांनी केलं. मोदींनी विकसित भारताची दिलेली गॅरंटी यावर विश्वास ठेवून namdev usende यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असं मत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं. काँग्रेसवर आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असून नाना पटोलेंना कार्यकर्ते सांभाळता येत नसल्यानं काँग्रेसला उतरती कळा लागली असा टोला देखील त्यांनी लगावला. अजित पवारांनी मला ताकद दिली तशीच ताकद शिवाजी दादा तुम्ही पण द्या, नाहीतर मोहिते गट, आढळराव गट आणि वळसे गट अशा चर्चा रंगायच्या. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ असं वक्तव्य dilip mohite patil यांनी केलंय. तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही, मात्र गैरविश्वास दाखवला तर दिलीप मोहिते नाव सांगणार नाही हे देखील लक्षात ठेवा असा इशारा त्यांनी दिला. दरम्यान उमेदवारीबाबतचा सातबारा कुणी कुणाला लिहून दिला नाही, आपण स्वबळावर हातकणंगले लोकसभा निवडणूक लढवणार अशी ठाम भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार raju shetti यांनी घेतली आहे. मी माझ्या भूमिकेवर ठाम असून प्रसंगी नुकसान देखील सहन करायला तयार असल्याचा गर्भित इशारा raju shetti यांनी महाविकास आघाडीला दिलाय. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या शक्तीप्रदर्शनाची चर्चा असतानाच दुसरीकडे काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी देखील गाजावाजा न करता उमेदवारी अर्ज भरला. जिल्हाध्यक्ष आमदार सुभाष धोटे आणि वरिष्ठ काँग्रेस नेत्यांची यावेळी उपस्थिती होती. अर्ज भरण्याच्या अंतिम दिवशी मिरवणुकीसह आमदार प्रतिभा धानोरकर दुसरा संच दाखल करणार आहेत. गडचिरोलीमध्ये चिमूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री धर्मराव बाबा आत्राम उपस्थित होते. विजयसिंह मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला असणाऱ्या माळशिरस तालुक्यामध्ये आमदार ram satpute यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. सोलापूर लोकसभेचा प्रचार सुरू करण्यापूर्वी आमदार ram satpute यांनी माळशिरस येथे कृतज्ञता मेळावा घेतला. या मेळाव्याला रणजितसिंह निंबाळकर देखील उपस्थित होते. मनोज जरांगेंची लढाई गोरगरीब मराठ्यांसाठी आणि त्यांच्या लेकरा बाळांसाठी नव्हती, तर ओबीसी कोट्यातून त्यांना सरपंच व्हायचं होतं, त्याच्यासाठी जरांगेंची लढाई सुरू होती असं म्हणत विजय बारसकर यांनी जरांगे पाटलांवर टीका केली आहे. महाविकास आघाडीचं जागावाटप महाराष्ट्रातच होतं, आम्हाला उठसूट दिल्लीला जावं लागत नाही असं म्हणत sanjay raut यांनी महायुतीवर जोरदार निशाणा साधला. महाविकास आघाडीचं जागावाटप उद्या होणार असून एकाही जागेवरून आमच्यात संघर्ष किंवा तणाव नाही असंही sanjay raut म्हटले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. 3 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती डॉक्टर गवई यांनी दिली आहे. तर महाविकास आघाडीनं दूर ठेवल्याचा आरोप करत महाविकास आघाडीला याचा फटका बसेल अशी टीका देखील त्यांनी केली.
सोलापूर मतदारसंघातील भाजप उमेदवार ram satpute आणि काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांना सोलापुरातील बेरोजगार तरुणांनी पत्र लिहिलंय. सोलापुरातील बेरोजगारीची आठवण करून देत बेरोजगार तरुणानं दोन्ही उमेदवारांचे लक्ष वेधलं. सोशल मीडियावर हे पत्र सध्या व्हायरल होत आहे. आमदार नितेश राणे मुंबई येथील वाशीच्या APMC मार्केटला त्यांनी भेट दिली आणि यावेळी त्यांनी आंबा बागायतदार तसंच वाहतूकदारांच्या समस्या जाणून घेतल्या. आंबा बागायतदारांना चांगला नफा कसा मिळेल याबाबत त्यांनी चर्चा केली. धुळे जिल्ह्यामध्ये सूर्य आग ओकत असून तापमानाचा पारा 39 अंशांवर गेलेला आहे. तापमानवाढीमुळे जीवाची लाही लाही होत असून घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. येणारे काही दिवस उन्हाचा कडाका वाढणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. उर्से टोल नाक्यावर 50 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. कारमध्ये लाखोंची रोकड आढळून आली असून मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर ही कारवाई करण्यात आली आहे. टोल नाक्यावर तपासणी दरम्यान ही कारवाई करण्यात आली. जुन्नरच्या आळेफाटा येथे पुणे नाशिक महामार्गावरील एका इमारतीमध्ये बिबट्या शिरला होता. यावेळी इथे बघ्यांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी आलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना गुंगारा देऊन हा बिबट्या पसार झाला. तर रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान 2 कर्मचारी जखमी झाले. गुजरातच्या व्यापाऱ्याकडून 5 कोटी 15 लाखांची रोख रक्कम लंपास करून फरार झालेल्या आरोपींना वसई विरार आयुक्तालय गुन्हे शाखेच्या युनिटनं 4 आरोपींना ताब्यात घेतलंय. या आरोपींकडून 5 कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वाशिमच्या रिसोड शहरातील बस स्टँड परिसरात ट्रकला अचानक आग लागली. ट्रकच्या केबिनमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं ही आग लागल्याची घटना घडली असून या ट्रकचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान परिसरातील नागरिकांनी आगीवर नियंत्रण मिळवल्यानं मोठी दुर्घटना टळली. चोपडा तालुक्यातील तावसे खूमध्ये घराला आग लागून मोठं नुकसान झालेलं आहे. गॅस गळतीमुळे ही आग लागल्याचं सांगण्यात येत आहे. घरात कुणीही नसल्यानं जीवितहानी टळली, मात्र संपूर्ण संसार जळून खाक झालाय. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कर्मचारी चैतन्य कुलकर्णी यांचं मंदिरातच हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. दुपारी जेवणानंतर ते चक्कर येऊन पडले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मीरा भाईंदर शहरात मोबाईल चोरीच्या घटना वाढलेल्या आहेत. या प्रकरणी कारवाई करत चोरीला गेलेले 50 मोबाईल नयानगर पोलिसांनी हस्तगत केलेत. 8 लाखांचा मुद्देमाल जप्त करत पोलिसांना तो तक्रारदारांना परत केलाय. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील देवळी गावाजवळ भीषण अपघात झाला. एसटी बस आणि कारच्या धडकेमध्ये दोघांचा मृत्यू झाला तर 4 जण गंभीररित्या जखमी झालेत. ओव्हरटेक करण्याच्या नादात ही धडक झाल्याचं सांगितलं जात आहे.